आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
सोहळ्याचा आतुरतेने वाट पाहत होतो ते मुंबईचे माजी आयुक्त आणि ज्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठे योगदान आहे, जे समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नावर अतिशय पोटतिडकीने लढत असतात, लोकांच्या मदतीला धावून जात असतात, अशी ज्यांची ओळख आहे ते आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय संजय पांडेजी यांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि मी मुंबई काँग्रेसच्या सन्माननीय अध्यक्षा यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. हा, हा, हा. या ठिकाणी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सन्माननीय सेक्रेटरी आणि मुंबईचे इन्चार्ज या ठिकाणी पांडे यांना काँग्रेस पक्षाचा पताका देऊन या ठिकाणी त्यांचा पक्ष सोहळा संपन्न करत आहेत. त्यानंतर मुंबई काँग्रेसच्या सन्माननीय अध्यक्षा वर्षाताई गायकवाड त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहे. सोबत राज्याचे माजी मंत्री असलमभाई शेखजी.
आज पक्ष प्रवेशमध्ये आता आपल्या समोर आले आणि या मुंबईमध्ये rashtravadi rashtravadi पार्टी अजित गटाचे पण भरपूर लोक, अरे बाबा, rashtravadi पार्टी अजित गटामधून पण बरेच लोक आज पक्षामध्ये इथे सामील होत आहेत. त्यांचाही आता इथे पक्षामध्ये त्यांना आम्ही सामील करून घेणार आहे. आणि येत्या काही काळामध्ये बरेच माजी नगरसेवक किंवा मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये माजी नगरसेवक पासून माजी आमदार आणि अनेक ज्येष्ठ नेते दुसरे पक्षामध्ये ते त्यांना आता समजून आलेलं आहे की ज्या मनात जे स्वप्न त्यांना दाखवण्यात आलं होतं ते कुठेतरी खरं नव्हतं, ते सगळं खोटं होतं. आणि ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राला बदनाम करणारे जे कृत्य काही त्यांचे आमदार करत आहेत, काही खासदार करत आहेत आणि महाराष्ट्राला ज्या पद्धतीने बदनाम करायची ही साजिश सरकारतर्फे चालू आहे ते सगळ्यांना समोर आलेलं आहे. मंचावरून पोलिसांना भीती निर्माण करायची, मंचावरून पोलिसांचे फॅमिलीबद्दल बोलायचं आणि त्यांच्यावरती कारवाई होत नाही हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. मंचावरूनच सिटिंग आमदार जर असं बोलत असतील, सिटिंग खासदार जर असे वक्तव्य करत असतील तर या महाराष्ट्राला कुठे नेणार, महाराष्ट्राची बदनामी कशी होणार? हा प्रगती राज्य, एक नंबरचा राज्य असणारा महाराष्ट्र, त्याला कुठल्या लेवलवरती हे चाललेलं आहे हे सर्व बघत आहे. सरकारमध्ये येण्यासाठी पाहिजे ते काही करायला तयार आहे हे आज सगळं महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये सगळ्यांना दिसून आलेलं आहे. मला जास्त का नाही बोलायचं आहे की आता rashtravadi सोडून जे जे आले त्यांनाही मी समोर बोलवतो, ताई त्यांनाही आपल्याला आपलं हे करायचं, त्याच्यानंतर वर्षाताई आपल्याशी बोलतील.
मी खूप आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करते आणि धन्यवाद व्यक्त करते की आपण सगळेजण या ठिकाणी आला. आणि आमच्यासाठी खरं तर हा हा दुर्ग शर्करा दुग्ध शर्करा योग आहे, यासाठी आहेत की आज आजच आम्हाला आमचे अखिल भारतीय काँग्रेसचे प्रभारी मिळाले व्ही बी व्यंकटेशजी, आणि ते आमच्या आता या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आहेत. सकाळपासून ते आल्यापासून ते लोकांना, कार्यकर्त्यांना भेटतायत. आज मला माहिती आहे की आमचं एक आंदोलन होतं, ज्या आंदोलनामध्ये सुद्धा ते सामील झाले आणि आता ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि जसं मी म्हटलं की दुर्ग शर्करा योग यासाठी आहे की आजच आमच्या पक्षामध्ये, काँग्रेस पक्षामध्ये, मला आनंद आहे की आपल्या पक्षामध्ये आदरणीय संजय पांडे साहेब, जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुंबईचे डॅशिंग पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये सातत्याने त्यांनी लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला माहिती आहे की त्यांचा मुंबईशी जनसंपर्क आहे आणि मुंबईमधल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येकाला ते ओळखण्याचं काम करतात. त्यामुळे त्यांच्या येण्याने आम्हाला नक्कीच या काळामध्ये काँग्रेसमध्ये त्यांनी हा निर्णय घेतला. मला आता खरं धन्यवाद द्यायला पाहिजे की ज्या तऱ्हेने आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आदरणीय राहुल गांधीजी ज्या वेळापासून आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या इलेक्शन पूर्वीपासून ज्या तऱ्हेने या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, या देशामध्ये लोकशाही जगली पाहिजे, या देशामधल्या स्वायत्त यंत्रणा, या देशामधलं असलेलं जे संविधानाची चौकट ही टिकली पाहिजे, ही भूमिका सातत्याने मांडत होते. आणि त्यामुळेच काही लोक म्हणत होते की चारशे पारचा नारा होणार आहे, पण तो चारशे पारचा नारा हा दोनशे चाळीस मध्ये समेटला गेला. आज इतरांच्या मदतीने सरकार त्यांचं जरी केंद्रामध्ये बनलं असलं एनडीए सरकार, तरी सुद्धा लोकांमध्ये आणि स्पेसिफिकली मी महाराष्ट्राच्या जनतेच्या याच्यामध्ये खूप आभार मानते, कारण महाराष्ट्राच्या जनतेने मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सगळे खासदार निवडून देण्याचं काम केलं. त्यामुळे मला या गोष्टीचा आनंद आहे की या मधल्या काळापासून आपण बघत आहात की जसा सन्माननीय अस्लम शेख साहेबांनी उल्लेख केला, महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि महाराष्ट्राच्या ज्या पुरोगामी किंवा प्रगतीला कुठे ना कुठे सातत्याने जे आहे ते ठेस पोहोचवण्याचं काम काही मंडळी करत आहेत. आज सुद्धा आमचं जे आंदोलन होतं ते त्या संदर्भामध्ये होतं की जननायक आदरणीय राहुल गांधीजी ज्यांच्याबद्दल जे बोललं गेलं, मग आमदार संजय गायकवाड असतील किंवा खासदार अनिल बोंडे यांच्या माध्यमातून ही स्टेटमेंट झाली, हे दुर्दैवाच्या गोष्टी आहेत. खरं तर एका ठिकाणी देशाचे पंतप्रधान सांगतात की आम्ही फेक नरेटिव्ह करतोय किंवा संविधानाबद्दल बोलतोय, पण खरं तर संविधानाची चौकट असलेली सगळ्यात महत्वाचं पद म्हणजे जर काय असेल लोकशाहीमध्ये, जसं देशाचं पंतप्रधान पद आहे तसंच त्या ठिकाणी लोकसभेमधलं जे विरोधी पक्ष पदाचं आहे ते सुद्धा तेवढंच महत्वाचं पद आहे. त्या पदाचा सन्मान झाला पाहिजे आणि त्या पदाची गरिमा ठेवली गेली पाहिजे. दुर्दैवाने त्यांच्याच पक्षामधले मग ते मारवाळ असतील किंवा जसं मी उल्लेख केला महाराष्ट्रामध्ये दोघांचाही सातत्याने राहुल गांधीजींना जीवे मारण्याची, त्यांच्याबद्दल धमक्या देणारे वक्तव्य करत असतात. आणि म्हणून आज आमची अपेक्षा ही आहे की आज आम्ही बघतोय, जसं त्यांनी सांगितलं की स्टेजवरून पोलिसांबद्दल बोललं जातं, तुमच्या घरात त्यांच्या घरामध्ये त्यांच्या पत्नीबद्दल बोललं जातं, फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे.
त्या ठिकाणी आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. मी सातत्याने बोलते की महाराजांचा पुतळा नाही कोसळला, आमचा स्वाभिमान, आमचे अस्तित्व आणि आमची अस्मिता त्या ठिकाणी कोसळण्याचं सरकारचं करून हे पातक झालेलं आहे. दुर्दैवाने त्या ठिकाणी सुद्धा काही लोकांनी आम्ही घरात घुसून मारू, आम्ही असं करू, सामाजिक तेढ निर्माण करण्याची कुठलीही संधी सोडली जात नाहीये. आपल्याला माहिती आहे की कोल्हापूरचं विशालगड असेल किंवा मुंबईमधल्या काही घटना जर बघितल्या ज्याच्यामध्ये आम्हाला उल्लेख करावा लागेल, दुर्दैवाने बहात्तर वर्षाच्या एका वयोवृद्ध माणसाला ज्या तऱ्हेने त्याच्यावरती कारवाई झाली किंवा ज्या तऱ्हेने त्यांना मारण्यात आलं, हे खरं तर महाराष्ट्राच्या कुठल्याही इतिहासाला शोभनीय नाही असं ते वर्तन त्यावेळेला ट्रेनमध्ये झालं. त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आवाज उचलण्याचं काम केलं. आज महाराष्ट्र हा भ्रष्टाचाराने बरबटलेला झालेला आहे, कारण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आता भ्रष्टाचार झालाय. लाडका मित्र ही योजना मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. मी सातत्याने लाडका मित्राबद्दल बोलत आहे, कारण सगळे जे कॉन्ट्रॅक्ट आहेत मग मुंबई महानगरपालिकेचे असतील किंवा राज्य सरकारच्या मध्ये असतील किंवा आता जमिनीचे मोठे मोठे प्लॉट असतील, हे मित्रांना देण्याचं काम चाललेलं आहे. कुठे देशाच्या पंतप्रधानांचे मित्र आहेत, काही ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे मित्र आहेत, काही ठिकाणी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचे मित्र आहेत, पण हे सरसकट जे भ्रष्टाचाराचं मूळ चालू आहे. या सगळ्या लढाईमध्ये आज सगळ्यांना कळलेलं आहे की काँग्रेस पक्ष, जसं मी सुरुवातीला सांगितलं की आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, ज्यांनी आम्हाला शिकवलं देशाच्या संविधानाची लढाई आपल्या सगळ्यांना येणाऱ्या काळात पण लढावी लागेल. आदरणीय राहुल गांधीजींनी आम्हाला नारा दिला डरो मत. आज खूप साऱ्या यंत्रणांचा वापर हा फक्त विरोधी पक्षावरती होत आहे. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा वापर हा फक्त लोकांना, ज्या विरोधी पक्षामधले लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी केला जातो. आणि अशा वेळेला सुद्धा ज्या तऱ्हेने धमक्या देण्याचं काम चालू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये बोलण्याचं काम चालू आहे, अशा वेळेला देशाचे पंतप्रधान गप्प बसतात. आम्हाला दुर्दैवाने सांगायला पाहिजे, मणिपूरची घटना होते, देशाचे पंतप्रधान गप्प बसतात. देशामध्ये एखाद्या मोठ्या त्या ठिकाणी जो आहे तो महिला अत्याचार होतो, त्यावेळी देशाचे पंतप्रधान गप्प बसतात. बदनापूरच्या घटनेमध्ये लोक रस्त्यावर उतरतात, त्यावेळी ते बोलत नाही. आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता खरं तर संजय पांडे साहेब आले, त्यांना पूर्ण अनुभव आहे या पोलीस खात्यामध्ये, त्यांनी खूप काम केले, त्यांचं एल एल बी शिक्षण आहे, त्यांनी खूप आवड त्यांचा खूप अनुभव आहे. पण त्यांना सुद्धा माहिती आहे की आता मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगार पसार होण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. म्हणजे हिट अँड रन व्हायचं पसार, तीन तीन दिवस भेटणार नाही. बदनापूरची घटना झाली, सेक्रेटरी पसार, भेटणार नाही, मग ते कधी भेटणार. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू कोसळला गेला, तो माणूस पसार. म्हणजे कुठे ना कुठे त्यांना एक बफर दिला जातो की ते जाऊन कुठे त्या ठिकाणी बाकीच्या प्रोसिजर करणं, हे सगळ्या गोष्टी करणं. आणि हे महाराष्ट्राच्या जनतेला बिलकुल पसंत नाहीये, हे मला सांगायला पाहिजे. महाराष्ट्राच्या जनतेला कधीच गद्दारी आवडलेली नाही. आणि अशा वेळेला मला आज आनंद या गोष्टीचा आहे की आदरणीय संजय पांडे साहेब तर जॉईन होत आहेतच, पण त्याचबरोबर अजितदादा ग्रुपमध्ये असलेले राष्ट्रवादीचे पण काही कार्यकर्ते आज पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांचं सगळ्यांचं पक्षप्रमुख म्हणून मुंबई काँग्रेसच्या वतीने मी स्वागत करते. काँग्रेस पक्षामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आपल्या सगळ्यांना यासाठी स्वागत करते कारण काँग्रेस पक्ष हा देशाचं संविधान मानणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्ष हा लोकशाहीमध्ये विश्वास करतो. काँग्रेसमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये डिस्कशन असतं, बोलण्याची मोकळीक असते आणि त्याच्या पुढे पलीकडे जाऊन सांगतो की आज या देशाला जर खरंच सांगायचं झालं तर लोक म्हणतात ना सत्तर वर्षापासून काय दिलं, तर आज जोपर्यंत जे आज सगळं आहे, आज मी बघताय सगळ्या यंत्रणावरती कुठे ना कुठे दडपशाहीचं वातावरण आहे आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आज सगळ्यांची अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार बनवायचंय, कारण महाराष्ट्राला पुन्हा ते पुरोगामी आणि प्रगत महाराष्ट्र ही प्रतिमा त्या ठिकाणी देण्यासाठी मला आनंद आहे की आज आपण हा निर्णय घेतलेला आहे. ज्यांनी ज्यांनी पक्षामध्ये आज प्रवेश करताय त्यांचं आम्ही स्वागत करतो. पक्षप्रमुख म्हणून तुमचा सन्मान ठेवला जाईल. पक्षप्रमुख म्हणून तुम्हाला जे तुम्हाला जे आवश्यकता की या ठिकाणी भविष्यामध्ये मिळणाऱ्या पदांबद्दल तुमचा विचार केला जाईल याचं मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देते. आणि एका जसं मी सांगितलं एका समुद्रामध्ये एका नॅशनल लेवलच्या पक्षामध्ये ज्याला म्हणजे एकशे चाळीस वर्षाचा इतिहास आहे, ज्याने स्वतंत्र संग्रामापासून आजपर्यंत देशाला एकत्र करण्याचा, भारत जोडण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी भारतामधल्या प्रत्येक माणसाला न्याय मिळाली पाहिजे ही भूमिका मांडली आणि जे संविधानावर विश्वास ठेवतात त्या पक्षामध्ये आपण सगळे आलात त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते आणि आपलं खूप मनापासून स्वागत करते. आता मी व्ही व्ही व्यंकटेशजींना सांगते की त्यांनी दोन मिनिटं बोलावं, त्याच्यानंतर संजय पांडेजी बोलतील.
क्यों आज बहुत अच्छा दिन है, पांडे जी कांग्रेस में आए हैं तो भी मजबूत होने का पूरा संकेत मिल गया है। आने वाले दिनों में महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी का सरकार बनेगी, ये तो निश्चित हो गया, खाली दिन का गिनती का बाकी है। जब सेंट्रल इलेक्शन कमीशन अनाउंस करेगी तब से शुरू होगा। हमारा congressparty का ध्यान है, कांग्रेस का इतिहास ये देश का इतिहास है, कांग्रेस का शक्ति ये देश का शक्ति है। जब जब कांग्रेस वीक होता है, दुर्बल होता है, तो कॉन्स्टिट्यूशन में डर लगता है, आदमियों का जीवन में निर्भर होता है। इसीलिए हम आपसे मुकाबला, आपसे हम रिक्वेस्ट करते हैं कि जो भी सच्चाई है, जो भी कांग्रेस का अच्छा काम है, जो भी अपना मोहब्बत का दुकान है, जो भी वो नफरत का काम कर रहे हैं, इसको जरा हाईलाइट करो। हमारा रिक्वेस्ट है, जो बोला है ये आज का भी इतना एडवांस सेंचुरी में ये दिन में भी एक आदमी बोलता है मैं ग्यारह लाख देता हूँ करके, ये किधर का संविधान है, ये कैसा शासक बना, पहले उसको शासक से निकाल देना चाहिए। आज हम लोग अध्यक्ष महोदय का साथ में गए थे, लेकिन वो डर के विधान भवन में अंदर भी नहीं छोड़े अपने लोगों को। पहले पुलिस वाले बोले पंद्रह आदमी को इंतजाम नहीं करेंगे, हम लोग गेट के पास गए तो they have not allowed us. It is very unfair on the part of B J P. वो लोग डर गए, क्यों बोले तो दिन आ गया उनका. किधर भी रोको, किधर भी ऑटो वाले से पूछो, ड्राइवर से पूछो, रोड में चलने वाले से पूछो, इनका टाइम आ गया. तो उसीलिए मैं ज्यादा नहीं बात करता. अभी हम संगठन में लगे हैं, संगठन बहुत मजबूत है. आने वाले दिनों में all the thirty-six seats we are going to contest from M V A and we will be winning almost all the seats. You can take it. जो भी बोलते हैं shivsena है, बीजेपी है करके, ये सब ये सब चले जाएगा. पहले कैसा बोलते थे चार सौ पार, इधर भी ऐसा ही सौ भी पार नहीं होते, उधर दो सौ पार नहीं हुआ, वही हालत इधर भी होने वाला है. तो आप लोगों को थोड़ा मैं नमस्कार करके मैं बात खत्म करता हूँ. Thank you.
आमच्या बरोबर उपस्थित आमच्या मिस्टर व्यंकटेश साहेब ए I C C वरून आलेले आणि आमच्या अध्यक्ष महोदया आणि त्याबरोबर अस्लम शेख साहेब. आम्ही सर्वात आधी हे आज मी काँग्रेस पक्षाला प्रवेश करतो आहे ही गोष्ट नाहीये. दोन हजार चार ला मॅडमला माहिती असेल, आम्ही तेव्हापासून काँग्रेसला जॉईन करण्याच्या माझी इच्छा होती. लोकांना मला लोकांनी मला विचारलं आता बाहेर येताना, आत येताना मी म्हटलं I am entering a family आणि ह्या फॅमिलीला मी आजपासून जोपासत नाही, आम्ही फार जुन्यापासून जोपासतो आहे. दुसरा काही पर्यायच नाही, दुसरा कुठलाही आमच्या समोर असा प्रश्न नाही. लोक आमची भूमिका सेक्युलर भूमिका आहे. आता आपण वोट दाखवून दाखवा सेक्युलर किती पार्टी आहेत. आणि आता काँग्रेसची एकशे चाळीस वर्षाची जी भूमिका मॅडमनी मांडली, मी त्याच्याशी मलाही सगळ्यांना माहिती आहे. त्याच्याशिवाय दुसरी पार्टीला जॉईन करण्याच्या कुठलाही कुठलाही माझ्या मनात नव्हता. बरेच लोकांनी बरेचसे प्रश्न केले, बरेचसे त्यांनी उदाहरण दिले, पण तसं काही होणार नव्हता. मी जास्त काही बोलत नाही, बोलण्याच्या बरेच बरेच संधी मला मॅडम आणि या पार्टी आम्हाला देईल. फक्त एवढंच सांगतो आहे साहेब, आम्ही सुद्धा इथे पोलीस कमिशनर होतो. मॅडमने एकच वाक्य म्हटलं, डरो मत. आणि मलाही आपल्या आम्ही त्यांना पाठिंबा देतो, आपल्या राहुल गांधी साहेबांनी जे म्हटलं त्याला पाठिंबा देतो. या महाराष्ट्रामध्ये आम्ही आज जे जॉईन होऊन सुद्धा आपल्याला असं आश्वासन देतो की आमच्या आमचे लोक जेव्हा येतील, आमचे लोक जेव्हा सरकारमध्ये येतील, कमीत कमी सामान्य नागरिकला डरण्याची पाळी येणार नाही. आज प्रत्येक नागरिकाला डरण्याची ही परिस्थिती आहे. त्याला आपल्या बरोबर आपल्या सोबत राहून आम्ही दूर करण्याचा पूर्ण प्रयत्न करू, एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.